हॅलो फ्रेंड्स, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण मेथीचे पराठे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. लहान मुलं भाज्या खात नाहीत, त्यातच मेथीची भाजी म्हटलं की मुलं खात नाहीत, तर तुम्ही अशा पद्धतीने पराठे बनवू शकता. सकाळच्या घाई गडबडीत पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा टिफिनमध्ये जर बनवून दिले तर मुलं तो आवडीने खातात. थंडीचे दिवस सुरू असल्यामुळे मेथीची भाजी आपल्याला सगळीकडे पाहायला मिळते. जी मुलं मेथीची भाजी खात नाही त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तुम्ही अशा पद्धतीने मेथीचे पराठे नक्की बनवून बघा, एकदम मऊसूत होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी ते मेथीची भाजी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. मेथीचे पराठे बनवण्यासाठी मेथीची भाजी स्वच्छ करत असताना देठाकडचा भाग घ्यायचा नाही. भाजी स्वच्छ नीट करून स्वच्छ धुवून ती बारीक करून घ्यायची आहे. इथे मी एक मेथीची जुडी घेतलेली, त्यासाठी आपल्याला 2 वाट्या गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. गव्हाच्या पिठासोबतच तुम्ही त्यामध्ये 2 चमचे बेसन घाला. बेसन घातल्यामुळे पराठे छान असे खुसखुशीत होतात. बेसन जास्त प्रमाणात घालायचं नाही, नाहीतर पराठे वातड होतात. त्यामध्ये 1 चमचा जिरेपूड घालायचे आहे, 1 चमचा धनेपूड घालायचे आहे, लसूण थोडासा मी बारीक कट करून घेतलेला आहे तो त्यामध्ये घालायचा आहे. लसणाच्या साधारणतः 4 ते 5 पाकळ्या आहेत. अर्धा इंच आल्याचे काप थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची घालू शकता. माझ्या मुलांना हिरवी मिरची आवडत नाही म्हणून मी त्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. हिरवी मिरची तुम्ही आलं, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट बनवून त्यामध्ये घातली तर पराठे आणखी चवीला लागतात. 1 चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा ओवा त्यामध्ये घालायचा आहे. हातावरती थोडासा चोळून त्यामध्ये मिक्स करायचा आहे. मेथीच्या पराठ्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तीळ मिक्स करायचे आहेत. तीळ घातल्यामुळे पराठे चवीला छान लागतात. सुरुवातीला पाणी न घालता सर्व एकत्र छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करून पीठ आपल्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे. आपण थालीपीठाला जसं पीठ भिजवतो किंवा पराठे बनवताना त्या पद्धतीत आपल्याला चपातीसाठी कसं पीठ भिजवतो त्या पद्धतीत पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला बेसन घालायला विसरलेली, हे माझ्या आत्ता लक्षात आल्यानंतर मी त्यामध्ये 2 चमचे बेसन घातलेलं आहे, पण तुम्ही सुरुवातीलाच बेसन त्यामध्ये मिक्स करून घ्या. बेसन जास्त घालायचं नाही, 1 ते 2 चमचा त्यामध्ये बेसन मिक्स करायचं आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून पीठ मी छान भिजवून घेते.
पीठ भिजवून झाल्यानंतर थोडंसं त्याला तेल लावून आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी ते झाकून ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटं झाल्यानंतर आपण त्याचे पराठे बनवून घेऊया. पराठे बनवण्यासाठी आपण पुरीसाठी जेवढ्या प्रमाणात गोळा घेतो तेवढा लहान आकाराचा गोळा घ्यायचा आहे. थोडंसं पीठ लावायचं आहे दोन्ही बाजूनी आणि हलक्या हाताने छान असे तुम्हाला जेवढ्या लहान मोठ्या आकाराचे बनवायचे आहेत तेवढ्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. मी लहानसा गोळा घेतलेला आहे, दोन्ही बाजूला छान असं पीठ लावलेलं आहे आणि हलक्या हाताने सर्व बाजूने एकसारखं लाटून घेत आहे. तुम्हाला ज्या पद्धतीत आवडतात, जाडसर पातळ, त्या पद्धतीत तुम्ही लाटू शकता. पराठा आपला लाटून होतोय तोपर्यंत आपल्याला गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. एक पराठा लाटून झाल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेला आहे, कारण तवा गरम होत होता तोपर्यंत मी 2 पराठे तर लाटून घेतलेले आहेत. एक पराठा लाटून झाल्यानंतर दुसरा अशा पद्धतीनेच लाटून घ्यायचा आहे. आपले 2 पराठे लाटून झालेले आहेत. तवाही छान असा गरम झालेला आहे. तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीने पराठे लाटून घ्यायचे आहेत. तवा गरम झाल्यानंतर तव्यावरती थोडंसं तेल पसरून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूने छान असे पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही ते तेल वापरू शकता, तूप वापरू शकता, बटर वापरू शकता. तूप लावून दोन्ही बाजूनी पराठे मी छान असे भाजून घेत आहे. हलकेसे ब्राऊन कलर येईपर्यंत, खरपूस होईपर्यंत आपल्याला ते पराठे भाजून घ्यायचे आहेत. पराठे भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व पिठाचे अशाच पद्धतीने पराठे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही हे सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी अशा पद्धतीने बनवू शकता. मग पराठे आणि दही सोबत असेल तर चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही ते पाहू शकता, पराठे खूप छान असे झालेले आहेत. हे पराठे मऊसूत पण होतात. तुम्ही ते पाहू शकता, पराठे छान असे मऊसूत झालेले आहेत, वातड होत नाहीत, चवीला अप्रतिम लागतात. ही मेथीच्या पराठ्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशा पद्धतीने पराठे बनवून झाल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा ते कसे झाले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.